माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाबा बर्फानीची कथा, अमरनाथाची अमर कथा बघणार आहोत. ही गुफेमध्ये देवस्थान कसं प्रगट झालं ह्याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. एकदा कैलास मानसरोवरावर शिवपार्वतीचा वास होता आणि तिथं नारद मुनी गेले. हे नारद मुनी गेले असताना गुफेमध्ये पार्वती आई साहेबांनी नारद मुनीचा सत्कार केला, बसून घेतलं, पाहुणचार केला आणि मुनिराज कसं काय येणं केलं असं विचारलेलं आहे. तेव्हा नारद मुनींनी विचारलं, आईसाहेब देव कुठे गेले? तेव्हा पार्वती आईसाहेबांनी सांगितलं, ध्यानाला गेले. नारद मुनी म्हणू लागले, कुठं गेले ध्यानाला आणि कुणाचं ध्यान करतात? आईसाहेबांनी सांगितलं, माहीत नाही. तेव्हा देव म्हणाले, तुमचा नवरा कुठं जातो, काय करतो तुम्हाला माहीत असायला पाहिजे. हे देवाचं वागणं बरोबर नाही. देवाने तुम्हाला सांगायला पाहिजे का नाही कुठं चाललो म्हणून, कुणाचं ध्यान करतो म्हणून. अशा प्रकारे नारद मुनींनी आईसाहेबाला सांगितलेलं आहे. तेव्हा नारद मुनी म्हणू लागले, कुणाचं ध्यान करतात आणि गळ्यामध्ये जी मुंडक्याची माळ घातलेली आहे ती कुणाचे मुंडके आहेत? मुंडक्याची माळ गळ्यामध्ये घालून फिरतात, एवढं प्रेम देव कुणावर करतात? अशा प्रकारे पार्वती आईसाहेबाला प्रश्न विचारला. आईसाहेबाला कोणतंच उत्तर देता आलेलं नाही आणि नारद मुनींनी त्यांच्या डोक्यामध्ये संशयाचा किडा सोडला आणि निघून गेले. नारद मुनी तिथून निघून गेले. पार्वती आईसाहेब मनातली मनात विचार करू लागल्या, खरंच देव कुठं जात असतील, कुणाचं ध्यान करत असतील आणि गळ्यामध्ये जे मुंडक्याची माळ घातलेली आहे ती खरंच कोणाच्या मुंडक्याची असेल? मला आतापर्यंत विचारायचं कसं कळालं नाही. कधी देव येतात आणि कधी हे प्रश्न विचारू असं त्यांना झालं. त्या वाट बघू लागल्या, परंतु नेमकं त्याच दिवशी देवांना यायला उशीर झाला आणि ह्या सारख्या वाट बघत होत्या. देवाल्या बरोबर पार्वती आईसाहेबांनी रोज पाणी द्यायच्या, हसत मुखानं जवळ बसायच्या, बोलायच्या. आज मात्र आल्याबरोबर पाणीही दिलं नाही, काहीच नाही. प्रश्नाचा बडीमार केला. प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. कुठं गेला होता? देव म्हणाले, अगं ध्यानाला गेलो होतो, मी रोजच ध्यानाला जातो, आजच तुला काय झाले, पाणी आण मला. तेव्हा आईसाहेब म्हणू लागल्या, कुणाचं ध्यान करता?
आणि गळ्यामध्ये मुंडक्याची जी माळ घातलेली आहे कवटीची, ती कुणाचे मुंडके आहेत? एवढं प्रेम तुम्ही कोणावर करता की मुंडके गळ्यात घालून फिरता? तेव्हा देव म्हणाले, पार्वती तुला काय झालंय आज? का असं विचारतेस? रोजच ध्यानाला जातो, मुंडक्याची माळ तर अखंड माझ्या गळ्यामध्ये आहे. तुला एवढ्या दिवस कधी प्रश्न विचारायचं कधी तुझ्या लक्षात आलं नाही, आजच का प्रश्न विचारतेस? घरी कुणी आलं होतं का? अशा प्रकारे महादेवानं प्रश्न विचारलेला आहे. तेव्हा पार्वती आई साहेबांनी खरं खरं सांगितलं, घरी नारद मुनी आले होते. असं सांगितल्यानंतर महादेवाच्या लक्षात आलं, हे काम नारद मुनीचंच आहे म्हणून. तेव्हा महादेवाने सांगितलं, पाणी आण. शिवपरमात्माने पाणी पिलं आणि जवळ बसून घेतलं आईसाहेबांना आणि सांगू लागले, पार्वती ही मुंडक्याची माळ कोणाची आहे तुला सांगू का? ही तुझे मुंडके आहेत म्हणले, आणि तू एक्कावन्न जन्म घेतलेस आणि तुझ्या प्रत्येक जन्मातलं मुंडकं कवटी ही माझ्या गळ्यामध्ये मुंडक्याची माळ जी आहे पन्नास मुंडक्याची, ती तुझेच मुंडके आहेत. तुझ्याशिवाय मी कोणावरच प्रेम करत नाही. अशा प्रकारे शिव परमात्म्यानं पार्वती आई साहेबाला सांगितलं. तेव्हा आई साहेबांनी पुन्हा विचारलं, देवा मी जन्मले मेले आणि तुम्ही जन्माला मेला नाहीत का? तुम्ही मरत नाहीत का? असं विचारलेलं आहे. तेव्हा देव म्हणू लागले, मी ज्ञान अमृत पिलं म्हणले, त्याच्यामुळे मी मरत नाही. तेव्हा आईसाहेब म्हणू लागल्या, मलाही ते ज्ञान अमृत प्यायचंय, मलाही त्याचा बोध करा, मलाही ते ज्ञान सांगा, मला सुद्धा अमर व्हायचंय. जे ब्रह्म ज्ञान आहे ते मलाही तुम्ही सांगा. रोजच आईसाहेब देवाला म्हणू लागल्या, आज मला ज्ञान सांगा. तेव्हा शिव म्हणू लागले, टाळाटाळी केली बऱ्याच दिवस, परंतु स्त्री हट्ट म्हणून एके दिवशी म्हणू लागले, पार्वती आईसाहेबांनी हट्ट धरला, आज मला ते ज्ञान सांगा म्हणून. तेव्हा देव म्हणू लागले, ते ज्ञान इथं कुठंही सांगता येत नाही, त्याला आपण दोघंच कुठंतरी एकांतात जाऊ आणि तिथं तुला मी ज्ञान सांगतो. पार्वती आईसाहेबाला घेऊन देव निघालेले आहेत. कैलास मानसरोवरावरून निघाले आणि हिमालयामध्ये गेले. हिमालयामध्ये जात असताना हिमालयाच्या त्या पायथ्याशी, शिखराच्या पायथ्याशी नंदीला सोडलं. जिथं नंदीला सोडलं ते ठिकाण पहेलग्राम म्हणून पहेलगाम म्हणून आजही प्रसिद्ध आहे. त्याचं खरं नाव बैलगाम आहे, परंतु तिथं पहेलगाम असं म्हणतात. तिथून वर पायी प्रवास करावा लागतो, डोलीमध्ये पायी किंवा घोड्यावर जावं लागतं. थोडं पुढे गेल्यानंतर चंद्र सोडला, त्या ठिकाणाला आजही चंदनवाडी हे नाव प्राप्त झालेलं आहे.
जिथं चंद्र सोडला ते ठिकाण चंदनवाडी, तिथूनही वर जाताना वाहन जात नाहीत, तर तिथून घोड्यावर पायी डोलीमध्ये असा प्रवास करावा लागतो. परमात्मा पार्वती आईसाहेबाला घेऊन त्या हिमालयावर अर्ध्यामध्ये गेले आणि अर्ध्यामध्ये गेल्यानंतर त्यांनी आपल्या गळ्यातला शेष तिथं सोडून दिला, नाग सोडून दिला आणि त्या ठिकाणाला शेष नाग असं नाव आहे. वर जाताना अमरनाथला वर दर्शनाला जाताना अर्ध्या रस्त्यामध्ये एक ठिकाण आहे, त्या ठिकाणाचं नाव शेष नाग असं आहे. तिथून पुढे उंच शिखरावर गेले, एक गुफा बघितली आणि त्या गुफेमध्ये पार्वती आईसाहेबाला ज्ञान सांगू लागले. पार्वती सावध होऊन ज्ञान ऐक आता तो म्हणून आसन घेतलं आहे त्या गुफेमध्ये आणि पार्वती आईसाहेबाला ज्ञान सांगू लागले, ब्रह्मज्ञान सांगू लागले, आत्मज्ञान सांगू लागलेले आहेत. पार्वती आईसाहेब हुंकार देऊ लागल्या, परंतु ऐकता ऐकताच त्यांना निद्रा लागली आणि निद्रादेवीनं एक वरदान मागून घेतलेलं आहे. देवाला एक तरी ठिकाण मला चांगलं द्या असं म्हटल्यानंतर देवाने सांगितलं, जिथं किथा कथा कीर्तन असतील, सत्संग असेल तिथं तू जाऊ शकतीस. आणि त्यामुळं निद्रादेवीनं पार्वती मातेला घेरलं, पार्वती मातेला डोळा लागला आणि हुंकार मात्र ऐकू येत होता. महादेवाच्या लक्षात आलं, पार्वती तर झोपली आहे, डोळा लागला आहे आणि हुंकार कोण देत आहे, दुसरं कोणीतरी कथा ऐकत आहे. लक्षात आलं आणि बघितलं शिव परमात्म्यानं तपासून, तर तिथं एक कबुतराचा जोडा हुंकार देत होता. तेव्हा शिव परमात्मा त्याला मारायला धावले. चोरून कथा ऐकली म्हणून तो कबूतर पुढे पळून गेला. कबूतर पुढे पळतो आहे, महादेव पाठीमागं लागलेले आहेत आणि कबुतरानं व्याज व्यासाचा जो आश्रम होता त्या आश्रमात ते कबूतर शिरलं आणि महादेव त्याच्या पाठीमागं लागलेले होते. तेव्हा वेदव्यासांनी महादेवाला अडवलं आणि विचारलं, देवा कबुतराच्या मागं का लागलात, त्याला मारायला तुम्ही का धावत आहात? तेव्हा महादेवाने सांगितलं, ह्यानं माझी चोरी केली म्हणजे. तेव्हा वेदव्यास म्हणू लागले, देवा आणि तुमची चोरी, तुमच्या जवळ कोणता खजिना आहे, कशाची चोरी केली ह्यानं? भस्म चोरून घेतलं का, रुद्राक्ष चोरून घेतलं का, बेलाचे पानं चोरून घेतले, काय चोरलं काय त्या कबुतरानं तुमच्यापासलं, कोणता खजिना चोरला ते सांगा. तेव्हा परमात्म्यानं सांगितलं, मी देवीला अमर कथा सांगत असताना ह्याने ती कथा चोरून ऐकली तेव्हा वेदव्यास म्हणाले, देवा, ह्याने अमर कथा चोरून का होईना पण अमर कथा ऐकली, मग आता अमर कथा ऐकणारा अमर होतो आणि तुम्ही त्याला मारणार कसं? तुम्ही जर त्याला मारलं तर तुमची अमर कथा खोटी ठरेल, त्यासाठी तुम्ही त्याला मारू नका. असं म्हटल्यामुळं महादेवानं त्या कबुतराला सोडून दिलं. ते कबुतराचा जोडा अमर झालेला आहे. किती जरी युग गेले युग गेले तरी सुद्धा ते कबूतर तसेच अमर आहेत. आणि आजही जे अमरनाथाच्या दर्शनाला जातात त्या गुफेमध्ये तो कबुतराचा जोडा त्यांना दर्शन देतो. तो तिथंच आहे, तिथंच उडालेला असतो. आणि हा बर्फानी बाबासुद्धा जिथं ज्या ठिकाणी ज्यावेळी पार्वती आई साहेबाला अमर कथा सांगितली त्या गुफेमध्ये आजही प्रगट होतात. आई साहेबा सगट पार्वती माते सगट प्रगट होतात आणि भाविक भक्ताला पुण्यवंताला दर्शन देतात. या अमरनाथाचं दर्शन होण्यासाठी पूर्वजन्मीचं पुण्य लागतं, सत्कर्माची जोड लागते. कुणालाही दर्शन होत नाही. अनेक अडीअडचणी येतात. घरी येऊन लोक दर्शनाला निघतात जातात, परंतु तोपर्यंत बाबा बर्फानी विरघळून जातो, त्याला दर्शन देत नाही. अशा प्रकारे बाबा बर्फानीची ही शिव परमात्म्याची महादेवाची अमर कथा ज्या ठिकाणी सांगितली ती गुफा आजही तिथं प्रसिद्ध आहे आणि तिथं बाबा बर्फानी आजही भक्तांना दर्शन देतात, पुण्यवंतांना दर्शन देतात. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.